कोकणामध्ये भरपूर पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसामध्ये मुंबई गोवा हायवेला वालोप्यापासून तर पावरसपर्यंत जो हायवेचा मार्ग आहे त्या हायवेच्या मार्गावर ढोपरभर कमरभर पाणी साठते. वालोपा रेल्वे स्टेशन वालोप्या गावामध्ये परवाच्या दिवशी कंबरभर पाणी होतं. याचा अर्थ असा आहे की रस्ता झाला आहे खाली आणि गटारं झालेत उंच, त्याच्यामुळं पाणी जायला मार्ग नाही. आता हे हायवेचं काम चालू झाल्यापासून एक पद्धत अशी आहे की कुणी जर कुठल्या नागरिकांनी तक्रार केली की शासनाचं धोरण आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो, त्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही की हे ठेकेदार कंपनीचे लोक आणि हे अधिकारी हायवेचे नालायक लोक हे एकशे बाराला गाडी बोलवतात आणि लगेच तिथं पोलीस होत येतात आणि पोलिसांचं आणि आमचं झोंबट चालू होतं. हे हायवेचे अधिकारी बाजूला राहतात आणि प्रश्न तिथंच राहतो. आणि म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला त्या दिवसापूर्वी भेटलो. इथले डी वाय एस पी राजमाने साहेब आहेत, पोलीस निरीक्षक शिंदे साहेब आहेत, यांना सांगितलं तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला, तर जर उद्या चिपळूणची पब्लिक जर रस्त्यावर उतरली तर हे काम आपल्या आटोक्यात राहणार नाही. आणि म्हणून राजमाने साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मनावर घेऊन आज ठेकेदार कंपनीचे लोक आणि हायवेचे अधिकारी यांना आमच्या समक्ष बोलवलेली होती. आमची त्यांच्यासमोर चर्चा झाली, ह्याच्या आधी बैठका झाल्या. हे हायवेचे अधिकारी आम्हाला उल्लू बनवतात, सगळी कामं करणार म्हणून सांगतात, काही करत नाही. हे सरकारचं ऐकत नाही, त्यांच्या वरिष्ठाचं अधिकाऱ्यांचं ऐकत नाही आणि ह्यांना आता लाजा झालेल्या नाहीत. त्यामुळं आता ह्या चिपळूणच्या सगळ्या लोकांचा जीव धोक्यात आलेला आहे. इथे एक डी बी जे कॉलेज आहे, तिथं ढोपरभर पाणी, विद्यार्थ्यांनी जायचं कसं? हे सगळं पाणीत पाणी झालेलं आहे. एवढं पाणी पूर्वी रस्ता खाली असूनसुद्धा रस्त्यावर साठायचं नाही. दोन हजार पाचमध्ये पाणी साठलं नाही तेवढं रस्त्यावर, तेवढं पाणी यांच्या हायवेमुळं साठत आहे. आज पोलीस स्टेशनला बैठक झाली, त्यांना आम्ही तारीखवार लिहून घ्यायला सांगितलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या त्यांनी तारखा लिहिलेल्या आहेत, त्या त्या तारखेच्या आत त्यांनी ते कामं पूर्ण करायचे आहेत. पोलिसांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या त्या पद्धतीने त्यांनी जर ठेकेदार कंपनी आणि जर अधिकाऱ्यांनी केलं नाही तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आम्ही शांत किती राहणार ह्यालासुद्धा काहीतरी मर्यादा आहे, हे आम्ही पोलिसांना चोख सांगितलेलं आहे आणि पोलिसांनी त्यांच्या भाषेमध्ये त्यांना सांगितलेलं आहे. आणि आम्ही सांगितलं आहे अधिवेशन सुरू आहे, आत्तापर्यंत हायवेचा विषय अधिवेशनमध्ये आलेला नाही. तर हे शासनाचे जे इथले वरिष्ठ अधिकारी आहेत, आम्हाला प्रश्न पडतो इथं काय झोपा करतात की काय? जे काय वरिष्ठ अधिकारी आहेत, जे संबंधित हायवेचे अधिकारी आहेत, त्यांनी हे सरकारपर्यंत आमची येत आहे ती पोचवावी आणि त्याच्यातनं त्या जन मार्ग काढून जनतेचे काय अडचणी आहेत त्याचा मार्ग त्यांनी मोकळा करावा, असेच आमची मागणी आहे. आणि त्या जर झाल्या नाही तर या पावसाळ्यामध्ये हा मुंबई गोवा हायवे आम्ही रस्ता बंद करणार कुठल्याही परिस्थितीमध्ये.
हायवेच्या अधिकाऱ्याने काय उत्तर दिलं?
हायवेच्या अधिकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे सांगितलं आम्ही करतो आम्ही करतो, नाही म्हणत नाही, पण आत्ता आम्ही तारखा लिहून घेतलेल्या आहेत आणि गुरुवारी परशुरामपासून असुर्ड्यापर्यंत कुठं पाणी साठते आणि कुणाचं पाणी कुणाच्यात जाते ह्याची सगळी पोलिसांच्या उपस्थितीमध्ये आणि हायवेच्या अधिकाऱ्यांमध्ये उपस्थित आम्ही सगळी पाणी करून त्याचा मार्ग आम्ही काढतो असं त्यांनी आता ह्या पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे.